अभिमानाची गोष्ट आहे की ज्या मतदारसंघातनं मी निवडणूक लढवतोय त्या मतदार संघाचे हे माझे सगळं सर्व सर्व आमचे ठाकरे कुटुंबी आहेत हे सगळे मतदार आहेत आणि सर्व ठाकरे कुटुंबियांचं मत बुद्धोसाहेब असतील रणवेणी असतील आदित्यजी असतील तेजलजी असतील या सगळ्यांचं मत हे आज ठाकरे कुटुंबियाच्या वतीने देण्यात आलेलं आहे माझ्यासाठी फार आनंदाचा क्षण आहे आणि अभिमानाचा क्षण आहे साहजिक आहे की मधल्या दिवशी मतदान होतंय लोकांना ऑफिसला जायचं असतं त्यामुळे टर्नआउट ह्याचा थोडासा कमी असतो आणि निवडणूक आयोगाला आम्ही वारंवार सूचना करतो की त्याच्या दिवशी कारण आज बघताय की दोन तासाचं कन्सेशन देखील ते द्यायचं असतं प्रायव्हेट मध्ये हे प्रायव्हेट मधलं कन्सेशन म्हणून प्रायव्हेटचे मानत नाहीत आणि त्यामुळे लोकांना कामावर जाणं म्हणजे नोंदणी करून देखील कामावर जाणं अपरिहार्य असतं शासकीय सुट्टी असते परंतु प्रायव्हेट मधले लोक जास्त जे मतदान करतात ते या निवडणुकीला त्यांच्या स्वतःच्या जॉबमुळे काही लोक येऊ शकतात त्याच्यातली काही मतं सापडलेली आहेत काही मतं आली आहेत काहींची कारण त्यांनी अगदी अशी दिलेली आहेत की मोबाईल नंबर नाही म्हणून फॉर्म रिजेक्ट केला मोबाईल नंबर हा फॉर्म रिजेक्ट करायचा क्रायटेरिया असूच शकत नाही काही तर शिक्के आहेत रिसिप्ट आहे आमच्याकडे फॉर्म गहाळ आहे अशा ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आता निवडणुकीच्या नंतर आम्ही बघू परंतु आता जे मतदान झालेलं आहे जी लिस्ट आलेली आहे ह्या पूर्ण याचा आता तपास चालू आहे अजूनही ते शोधतायत आता मला माहिती आहे ते कुठल्या निवडणुकीला ती यादी आणणार परंतु अजूनही त्यांचं काम चालू आहे असं ते सांगतायत मग माझी तक्रार खोडून दाखवावी आज किरीट सोम्याचं नाव गायब आहे आशिषने ते शोधून दाखवावं किरीट सोम्याने देखील तक्रारी केलेली आहेत म्हणजे थोडक्यात काय की ही नाव नाव गाळ करणं किंवा होणं आज किरीट सोम्याचं नाव मला तर वाटतं बी वा जे पीने स्वतःहून गायळ केलं असावं गायब केलं असावं कारण त्याचा मतदारावरती वाईट परिणाम होऊ शकतो म्हणून केलं असावं पण आमची तर चांगली नावं सगळं जी आहेत ती गायब केलेली आहेत तुमचा आत्मविश्वास किती आता आणखी जास्त मी शंभर टक्के आत्मविश्वासाने लढतोय लढलोय शिवसेना शिवसैनिक आणि पदवीधर मतदार यांच्या जोरावर मी निवडणूक लढतो आणि मी जिंकणार मी आत्ता फक्त माझ्या पदवीधर मतदारसंघाबद्दल सांगू शकतो कारण आज माझं सगळं लक्ष त्याच्याकडे आहे उद्यापासून महाराष्ट्र विधिमंडळाचं हे अधिवेशन आहे ह्या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे म्हणून मी उद्यापासून तिथे असेनच तेव्हा आपल्याशी वेळोवेळी बोले उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन सुरू होत आहे त्याच्यामुळे उद्यापासून आपण बोलतो